नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरच्या घरी मस्त अशी चटपटीत पाणीपुरी. तर त्याच्यासाठी जे साहित्य घेतले ते इथं तुम्हाला दाखवते. इथं मी पाणीपुरीच्या पुऱ्या घेतल्यात. इथं आपल्याला थोडं पाणी लागेल. इथं चिंच आणि गुळ मी भिजत टाकलेला आहे आधीच रात्री, ते गाळून घ्यायचे पाणी आपल्याला. इथं पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी करून घ्यायची आहे. इथं पिवळा वाटाणा घेतला, एक बटाटा त्यात घेणार आहे आपण. हे उकडून घ्यायचे आपल्याला. परत बारीक शेव घेतली आहे. इथं बारीक कांदा चिरून घेतला. इथं लिंबू आणि मिरची घेतली आहे. इथं परत कोथिंबीर लागेल आपल्याला आणि थोडंसं मीठ. आधी आपण कुकरला हा वाटाणा लावून घेऊया. हा मी कालच भिजवून ठेवलेला आहे. आता हा बटाटा मी असं चिरून घेतला आहे आणि असंच वाटाण्यात टाकते, म्हणजे हे मिक्स आपलं शिजून निघेल. थोडं पाणी टाकते. मस्त 4, 5, 6 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला ह्याच्या, म्हणजे छान मऊ असा आपला वाटाणा शिजून निघेल. थोडं मीठ टाकते ह्याच्यात चवीप्रमाणे. ती पण टाकते. किंचित लागेल आपल्याला, जास्त नाही. गॅस चालू करते. चांगल्या ह्याला छान शिट्ट्या होऊ द्यायच्या. 5 ते 6 शिट्ट्या झाल्या पाहिजेत आपल्या. अशा प्रकारे मस्त आपल्या वाटाण्याच्या बटाट्याच्या शिट्ट्या होत आहेत. पाणी केले हे मी इथं गाळून घेते एका गाळणीने. आता अशा प्रकारे मी हे चिंचेचं पाणी मस्त गाळून घेते. चांगलं घट्ट चिंचेचं पाणी झाले आपलं. बाहेर रोडला पाणीपुरी खाण्यापेक्षा कधीही घरी करून खाल्लेली सगळ्यात छान. शक्यतो मी घरीच करून खाते, मला अजिबात बाहेरची पाणीपुरी आवडत नाही. अशा प्रकारे हे चिंच गुळाचं पाणी मी बनवून घेतलं आहे. मस्त घट्ट झाले आपलं, छान झाले. आता इकडं आपण बनवून घेतोय पुदिन्याची चटणी. पुदिना आणि कोथिंबीर हे स्वच्छ धुवून ठेवलं होतं मी मगाशीच. हे आपण टाकूया. आणि पुदिना छान धुवून ठेवला होता चाळणीत. घरचं का खाल्लेलं कधीही चांगलंच असतं, स्वच्छता असते आपली. बाहेर कसं बनवतात काही माहीत नसतं आपल्याला. मिरच्या ह्या कमी तिखट मिरच्या आहे म्हणून ह्या जरा मी थोड्याशा तिखट मिरच्या टाकते किंचित. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. बिया गेलं तर अशा पद्धतीने मी चटणी बनवून घेते.
अशा प्रकारे चटणी वाटून घेतली बघा मस्त मी. पाणी टाकून घेऊया आपण. पाणी तयार झाले बघा, तिखट आंबट. आणि गाळून घेते. अशा पद्धतीने पाणी मस्त आपण गाळून घेणार आहे. असं हलवून हलवून करणार आहे आपण. अशा प्रकारे मस्त गाळून झाले आणि आपला हा चोथा निघालेला आहे बघा. आता हे सगळं पाणी मी असं गाळून घेते. अशा प्रकारे आता मस्त आपलं हे पाणी, आपला वाटाणा आणि ते शिजून झाले. छान गाळ झाला आहे मस्त. आपला रगडा मस्त शिजून झालेला आहे बघा. आता फक्त आपल्याला असं करून घ्यायचं. आपली घरच्या घरी ही पाणीपुरी तयार झाली मस्त चटपटीत. सगळं मी हे घरी बनवले छान असं बघा. ते पुऱ्यांना असं छान होल पाडून घेतले बघा. सगळ्यात आधी आपण हे भरणार आहे. अशा प्रकारे ह्या छान आता मी भरून घेते. पहिल्या सगळ्यात आधी आपण हा रगडा भरून घेते त्याच्यामध्ये. रगडा भरून झाला आहे ह्याच्यामध्ये. आता छान आता हे मस्त हिरवंगार आपलं तिखट पाणी पुदिना आणि कोथिंबीरीचं टाकते. तुमच्या आवडीने तुम्हाला जास्त लागलं तुम्ही जास्त पण टाकू शकता तिखट मस्त. पुणेकरांचा सगळ्यात आवडीचा पदार्थ पाणीपुरी. आता हे गोड पाणी आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. गोड पाणी थोडं जास्त टाकते मी, आवडतं मला. अशा प्रकारे तिखट आणि गोड पाणी भरून झाले. आता टाकणार आहोत आपण मस्त कांदा आणि कोथिंबीर ह्याच्यावर. ते मी हातानेच टाकते. मस्त ह्याच्यावर आता आपण शेव टाकून घेऊया.
आणि परत एकदा आपण ह्याच्यावर छान असं थोडंसं गोड पाणी टाकूया. मस्त अशी घरच्या घरी मी पाणीपुरी तयार केली बघा. तर आता अशापैकी अशी मस्त मी घरच्या घरी पाणीपुरी तयार केली बघा. खूप छान चटपटीत झणझणीत. तुम्ही पण अशा पद्धतीने घरी करून बघा, त्याची चव बघा, करून बघून मला सांगा की कमेंटमध्ये कशी झाली ती. धन्यवाद.